Welcome back to my channel. आणि आज जे आपल्या साडीचे कलेक्शन दाखवणार आहे तुमच्या म्हणण्यावर, म्हणजे भरपूर ताईच्या कमेंट्स येतात की ताई आम्हाला हे पॅटर्न दाखव, ते पॅटर्न दाखव. जसं जसे मला जमते मी सर्व एकखट्टे पॅटर्न नाही दाखवू शकत, नाही तर व्हिडिओ भरपूर मोठा होणार आणि तुम्ही बघू सुद्धा नाही शकणार. म्हणून पाच ते सात मिनिटामध्ये मी जेवढे कलेक्शन होते तेवढे दाखवते. तर आजचं जे कलेक्शन होतं तुमच्याच म्हणण्यावर की ताई डिझायनर पार्टीवेअर साड्या दाखव, रेंज पण तुम्हाला समोर दाखवते, कपडा क्वालिटी पण दाखवते. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला घरी बसल्या बसल्या छान छान साडीचे कलेक्शन, डिझाईन्स काय रेंजचे असतात सर्व माहिती पडेल. आणि साड्या कशा बुक करायच्या आहे, कसं मागवायचे आहे, कसं पेमेंट आहे, मी माझ्या सर्व व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा बुकिंग नंबर देते, पुन्हा मी इथे स्क्रीनवर सुद्धा शो करून देते. तर चला व्हिडिओला आज मिक्स व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे एकाच रेंजमधल्या दोन डिझाईन दाखवणार आहे. ही बघून घ्या आधी, ही एक डिझाईन आहे, कपडा क्वालिटी एकदम फाईन आहे, न्यू लेटेस्ट आहे. आणि तुम्हालाही माहिती आहे आपल्या चॅनलवर जे आहे नेहमी मी लेटेस्ट व्हेरायटीज दाखवते, जे न्यू कलेक्शन असतो ते. तर एक डिझाईन इथे बघताय तुम्ही, एक डिझाईन ही आहे, याचे तीन चार कलर मिळणार. एक डिझाईन यामधली ही आहे, याचे सुद्धा तीन ते चार कलर मिळणार. एक एक डिझाईनचे एक एक पीस मी आधी ओपन करून दाखवते, नंतर त्याचे कलर सुद्धा तुम्हाला दाखवून देते. हा एक कलर आहे, खूप सुंदर असा कलर आहे, इथे बघू शकताय. कपडा क्वालिटी इथे शाईनच तुम्हाला समजत असेल, भरीव वर्क आहे. रेंज जर म्हणाल तर याची पंधराशे रुपयाला जाणार. का पंधराशे रुपये? तर मी समोर कपडा क्वालिटी याचं पूर्ण तुम्हाला पीस दाखवते. इथे शाईन सुद्धा तुम्ही बघू शकत आहे, शाईन वरून तुम्हाला समजत असेल याची क्वालिटी. भरीव वर्क आहे आणि मेन जो याचा कपडा आहे खूप उच्च दिलेला आहे. एक पीस हा तुम्हाला ओपन करून दाखवते मी. प्लेन पॅटर्न मध्ये दिलेला आहे, पण याचं जे कापड दिलेलं आहे ते खूप सुंदर आहे, हेवी लुक देणारं असं कापड आहे हे. इथे बघताय तुम्ही कापडची लचक, प्लस इथे जे हेवी बॉर्डर आहे, स्टोन आहे आणि स्टोन खूप सुंदर आहे. कपडा याचा खूप छान आहे. म्हणजे काही लोकांचे आपण सुद्धा बघत असेल की महागाच्या साड्या असतात पण सिंपल असतात, पण त्याचं लुक वाईज जे आहे ते एकदम स्टँडर्ड क्वालिटी आणि रिच लुक देतात. अशातलं हे पॅटर्न येईल. कलर कॉम्बिनेशन खूप भारी आहे त्यातले, शाईन आहे कपड्यामध्ये खूप सुंदर अशी लचक खूप छान आहे.
बघताय तुम्ही, लय भारी कलर आहे याचे. पदराच्या साईड येणार हा, पूर्ण साडी तुमची बॉर्डर लुक येणार. कापड खूप उच्च आहे, शाईन कापड आहे, त्यामुळे लुक साडीची ती समजणारच तुम्हाला हेवी आहे. आणि ब्लाऊज इथे बघताय तुम्ही, ब्लाऊज खूप सुंदर दिलेला आहे. इथे स्लीव्हज वर डिझाईन येणार, पूर्ण गळा इथे बनलेला आहे. आणि इथेही कपडा क्वालिटी खरंच याची खूप सुंदर आहे, शाईन बॉर्डर लुक खूप छान आहे. एक पीस तुम्हाला ओपन करून दाखवतोय, एक यातली दुसरी डिझाईन आहे ती सुद्धा एक डिझाईन तुम्हाला ओपन करून दाखवते आणि त्याचे सुद्धा कलर दाखवून देते. मग त्याचे पण तीन ते चार कलर्स आहेत. खूप सुंदर असे कलर आहेत. हा जे कलर आहे एकदम ब्ल्यू पण नाही आहे, ग्रीन पण नाही, खूप सुंदर असा न्यू कलर आहे एकदम. याचा सुद्धा लुक तसंच येणार, पण याच्यामध्ये बुट्टे भरीव दिलेले आहे. रेट दोघांचे सेमच आहे. खूप सुंदर याचा भारी असे डिझाईन बघताय तुम्ही. आणि कापडचे जे शाईन आहे, इथे वर्क आहे, ते तुम्हाला कळत असेल की क्वालिटी खरंच ही खूप छान आहे. आजचा व्हिडिओ थोडा मोठा होईल कारण दोन डिझाईन तुम्हाला मी एकाच सोबत दाखवत आहे. ती एक डिझाईन दाखवली प्लेन लुकमध्ये, बॉर्डर लुकमध्ये, आणि यामध्ये सेम आहे बॉर्डर, फक्त बुट्टे वेगळे आहे, डिझाईन इथे वेगळी आहे, काठ वेगळे आहे, याचे कलर वेगळे येतील. कलर खूप सुंदर आहे. हा ब्ल्यू पण नाही आहे, ग्रीन नाही आहे, वेगळा शेड आहे. आणि जसं तुम्ही बघताय सेम तोच शेड येणार. पूर्ण भरीव ही साडी येणार, लास्ट पर्यंत बॉर्डर येणार याची. आणि ब्लाऊज याचे सुद्धा खूप सुंदर भरीव दिलेला आहे. इथे गळा बघताय तुम्ही, ब्लाऊजाचा पूर्ण भरीव दिलाय, दोन्ही साईडला स्लीव्ह इथे भरीव दिलेले आहेत. दोन डिझाईन दाखवले, दोन्हीचे आता कलर दाखवून देते मी. सर्वात आधी जे डिझाईन मी दाखवली होती, एक डार्क कलरची ओपन केली होती, त्यातला हा एक शेड येणार. हाही कलर खूप सुंदर आहे. आता जो मी वर्कचा पीस खोलला आहे सेम तो कलर आहे हा, पण डिझाईन ही आहे प्लेन लुक वाली. आणि हा प्युअर जांभळा कलर जो आहे तो हा कलर सुद्धा खूप सुंदर आहे.
इथे बघाल तुम्ही, हा प्युअर जो जांभळा कलर येतो एक, हा जांभळ्या कलरची मॅचिंग आहे, खूप सुंदर मॅचिंग आहे. आणि एक यातला रेड कलर येणार, हा रेड सुद्धा ब्लड रेड आहे, एकदम फ्रेश कलर. आणि एक शेड मी जो हा दाखवला होता तीन कलर, आणि एक आधी आपण ओपन केला होता ते चार चार कलर त्या डिझाईन मध्ये. आणि सेकंड डिझाईन मी जी ओपन केली होती त्यातला हा एक शेड आहे, प्युअर बैगणी कलर येणार. कपडा क्वालिटी खूप छान आहे. पॅटर्न ओपन करून दाखवले आहे मी तुम्हाला. पूर्ण पीस नवीन असल्यामुळे ओपन नाही करू शकत. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, न्यू लेटेस्ट व्हेरायटी आहे. बॉर्डर लुक वगैरे इथे बघू शकता तुम्ही. शाईन सुद्धा खूप छान आहे कपड्याची. एक कलर आपण ओपन केला होता, सेकंड हा येणार. आणि थर्ड याचा जो कलर आहे खूप कमी येतो, black colour. Black colour wow. म्हणजे त्या डिझाईन मध्ये चार कलर आहे आणि या डिझाईन मध्ये तीन कलर आहे. ब्लॅक कलर आहे, डार्क जांभळा कलर आहे आणि एक तो ग्रीन सारखा ब्लू आणि ग्रीन मिक्स कलर होता. नाही ना, अशी पार्टीवेअर आहे. पूर्ण कलेक्शन मी तुम्हाला दाखवलं. आजचा व्हिडिओ इथंच संपतो. पुन्हा एक छानसं साडीचं कलेक्शन घेऊन हजर राहणार तुमच्यासमोर. पंधराशे रुपयाला साडी पडेल, शिपिंग तुमची जास्ती नाही, पन्नास साठ रुपये लागेल. बुक करा, बुक कसं करायचे ते सुद्धा मी दाखवलेलं आहे. आणि समोर आणखी सिल्कच्या साड्यांचं कलेक्शन आहे ते ते तुमच्यासमोर घेऊन येणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. साड्यांचे कलर कसे वाटले?